एक मोठी बातमी समोर येत आहे. नागलगाव परिसरात विहिरीचे खोदकाम सुरू असताना जेसीबीच्या खाली सापडून एकाचा दुर्दैवी मृत्यू. उदगीर तालुक्यातील नागलगाव शेतशिवारात विहिरीचे खोदकाम करीत असताना जेसीबी मालकाचा जेसीबी खाली सापडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की आठ मार्च रोजी शनिवारी तीन वाजता नागलगाव येथील शेतकरी रामचंद्र धोंडीबा जाधव यांच्या शेतात जेसीबीने विहिरीचे खोदकाम चालू असताना जेसीबीचे मालक माधव कांबळे वय बावन्न वर्ष राहणार खेरडा तालुका उदगीर यांच्या जेसीबी खाली सापडून दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती नागलगावचे पोलीस पाटील अंकुश वाघे यांनी ग्रामीण पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल गजानन जगताप यांनी घटनास्थळी भेट देऊन मृतदेह रुग्णवाहिकेतून उदगीर येथील सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले.
मी अंकुश यशवंतराव वाघे, मौजे नागलगाव या ठिकाणी पोलीस पाटील म्हणून कार्यरत आहे. आज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी मौजे नागलगाव येथे रामचंद्र जाधव यांच्या शेतामध्ये विहिरीचं खोदकाम चालू असताना मशीनमध्ये अं, त्या मशीन मालकाचा मृत्यू झाल्याची घटना सदरील शेतमालक बालाजी जाधव यांनी मला फोनद्वारे कळवली. कळवली असता मी लगेच दोन मिनटात तिथं स्पॉटवर हजर झालो आणि लगेच त्याची पाहणी करून मी पोलीस स्टेशनला माहिती दिली. पोलीस स्टेशनकडून गजानन जगताप साहेब या ठिकाणी आले. सदरील घटनास्थळाची पाहणी करून सदरील डेड बॉडी ही घेऊन शवविच्छेदनासाठी उदगीरच्या सामान्य रुग्णालय येथे घेऊन जाण्यात आली.